आज आपण शिकणार आहोत गणित हा विषय स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांकरिता. विद्यार्थी मित्रांनो, मागील भागामध्ये आपण शिकलो आहोत अपूर्णांक संख्या. आज पण आपण अपूर्णांक संख्या शिकणार आहोत. अपूर्णांक संख्यांमधील नवीन नवीन प्रकार आज आपण शिकणार आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याच्यातले काही नवीन प्रकार म्हणजे नवीन नवीन संकल्पना तुम्हाला याच्यातल्या सांगतो आहे. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण अपूर्णांक संख्या कशा ओळखायच्या ते आपण शिकणार आहोत. याच्यामध्ये उदाहरण घेतो आहे. खालीलपैकी अपूर्णांक संख्या ओळखा. अपूर्णांक संख्या ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये 4, त्यानंतर वजा 2, 0 आणि 4/5 ह्या संख्या आपण घेतल्या आहेत. तर आता याच्यापैकी आपल्याला ओळखायचं आहे की अपूर्णांक कोणता आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे 4 आहेत, वजा 2 आहेत आणि 0 आहेत. हे तीनची तिन्ही संख्या ह्या कोणत्या येणार आहेत? ह्या येणार आहेत पूर्णांक संख्या. कोणत्या येतील? पूर्णांक संख्या. आणि ही जी संख्या आहे 4/5 ही काय आहे? ही अपूर्णांक संख्या आहे, कारण याच्यामध्ये दोन पूर्ण संख्यांचा याच्यामध्ये भागाकार आहे. तर याच्यामध्ये अंश आणि छेदाच्या स्वरूपात सुद्धा आहे हे 4/5, त्याच्यामुळे ही 4/5 ही अपूर्णांक संख्या आहे आणि 4 वजा 2 आणि 0 ह्या येणार आहेत पूर्णांक संख्या. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण व्यवहारी अपूर्णांक सुद्धा शिकणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण शिकणार आहोत व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक. आता व्यवहारी अपूर्णांक जो आहे, आता उदाहरणार्थ 2/3 हा जो अपूर्णांक आहे, या अपूर्णांकालाच काय म्हटलं जाते? व्यवहारी अपूर्णांक असं म्हटलं जाते. समजा 7/4 आहे, याला सुद्धा आपण व्यवहारी अपूर्णांक म्हणणार आहे. इथे 50/25 आहे, याला सुद्धा आपण काय म्हणणार आहे? व्यवहारी अपूर्णांकच म्हणणार आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मग आता दशांश अपूर्णांक कशाला म्हणायचं? हा झाला व्यवहारी अपूर्णांक. आता दशांश अपूर्णांक सांगतो. दशांश अपूर्णांक विद्यार्थी मित्रांनो, 2.3, सॉरी 2.3, 2.3 ही जी संख्या आहे याला काय म्हटलं जाते? दशांश अपूर्णांक. हा दशांशाच्या स्वरूपात आहे. 2.3 समजा 4.7 असेल, 9.10 असेल. हे काय झाले? हे झाले दशांश अपूर्णांक. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण व्यवहारी अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी आपण शिकणार आहोत. हे तुमच्या लक्षात आलं असेल आता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, व्यवहारी अपूर्णांकांची बेरीज आपण शिकणार आहोत. त्यानंतर वजाबाकी शिकूया. तर आता ही जी बेरीज आहे, बेरीज केव्हा शिकणार आहोत आपण? ज्या वेळेला छेद समान असेल त्यावेळेला. छेद समान असताना, छेद समान असेल तर. कशाचे छेद? अपूर्णांकांचे. आता याच्यामध्ये आपण एक्झाम्पल्स घेणार आहे. 2 1/3 अधिक 2/3 हे आपण एक्झाम्पल्स घेतलं. आता याला काय, इथे काय आहेत, हे 3 आणि हे 3 हे छेद सारखे आहेत, तर हेच आपल्याला सोडवायचं आहे. तर आता ही जी संख्या आहे सुरुवातीची, हे 2 1/3 हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या आहे. या संख्येला काय करायचं आहे? या संख्येला आपल्याला अपूर्णांक संख्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. मग कसं करायचं? हे जे 3 आहेत छेदातले, या तीनानं हे समोरची जी संख्या आहे या दोनाला गुणायचं आणि किती होतात मग हे 3 गुणिले 2 म्हणजे 6 आणि हे वरचे 1 मध्ये मिळवायचे. 6 ने किती झाले? 7. 7/3 किती होतील ते? 7/3. त्यानंतर अधिक हा 2/3 याच्यामध्ये हा अपूर्णांक याच्यात मिळवायचा. आता ह्या पहिल्या संख्येचा आपण अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घेतलं 7/3, त्यानंतर हे प्लसचं चिन्ह, त्यानंतर हे 2/3 आपण जसे तसेच घेतले. आता इथे काय झाले, इथे हे जे छेद आहेत हे सारखे सारखे, इथे 3 आहेत, इथे 3 आहे. मग त्यामुळे काय झालं, इथे दोन ठिकाणी छेद हे सारखे आहेत, त्यामुळे वरच्या ज्या संख्या आहेत वरच्या संख्येची आपण काय करणार आहे बेरीज. 7 अधिक 2 काय करणार आहे, 7 अधिक 2 आणि खालचा छेद सारखा असल्यामुळे आपण तो कॉमन ठेवणार आहे किती 3. मग काय होणार आहे, 7 आणि 2 किती होतात 9, भागीला काय करणार 3 आणि मग याचे भाग तोडायचे 3 1 3, 3 त्रिक 9. याचं उत्तर किती येणार आहे, याचं उत्तर येणार आहे 3. हे अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे जर छेद समान असेल तर. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वजाबाकी शिकणार आहोत आणि छेद समान नसेल त्यावेळेला आपण ती वजाबाकी आपण शिकणार आहोत. हे तुमच्या लक्षात आलं असेल आता.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वजाबाकी शिकणार आहोत. काय शिकणार आहे? वजाबाकी. छेद समान नसेल तर, छेद समान नसेल तर. आता याच्यामध्ये 2/3 वजा 1/5. लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आता इथे हे जे अपूर्णांक आहे याचे छेद सारखे नाही आहेत. इथे 3 आहे, इथे 5 आहे. छेद समान नसतानाच आपल्याला हे वजाबाकीचं गणित आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. आता मग कसं करायचं, कारण इथे 3 आहे, इथे 5 आहे, छेद सारखे नाही आहेत. मग अशा वेळेला काय करायचं, तिरपा गुणाकार करायचा किंवा तिरकस गुणाकार करायचा. मग तो कसा करणार आपण, मी सांगतोय तुम्हाला. हा पहिल्या अपूर्णांकाचा वरचा काय घ्यायचा, इथे हा अंश आहे, किती आहे 2. त्यानंतर हा जो दुसरा अपूर्णांक आहे याचा छेद घ्यायचा, छेदाने याला गुणायचं किती 5 ने, म्हणजे 2, हे 2 गुणिला काय करायचे खालचे 5. त्यानंतर वजाचं चिन्ह जसं तसंच, याला तुम्ही ब्रॅकेट करू शकता 2 गुणिला 5 ला. मग आता हा दुसऱ्या अपूर्णांकातला हा अंशातला 1 आहे आणि पहिल्या अपूर्णांकातला छेदातला 3 आहे. 1 गुणिला काय करायचं 3, याला सुद्धा तुम्ही ब्रॅकेट करू शकता. आणि इथे या दोन्ही अपूर्णांकांचे छेद सारखे नाहीत, त्यामुळे या दोन्ही छेदांचा काय होणार आहे, गुणाकार होणार आहे. छेद सारखे नसल्यामुळे 3 गुणिला 5 करणार आहोत आपण. आता काय करणार आहे पहा, लक्ष द्या. आता 5 गुणिला 2 म्हणजे किती होतात 10, त्यानंतर वजा 1 गुणिला 3 म्हणजे 3 आणि 3 गुणिला 5 म्हणजे किती होतात 15. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो 10तून 3 गेले किती होतात 17 येतात, अपॉन 15. हे त्याचं आन्सर येणार आहे 7/15. तर अशा पद्धतीनं जेव्हा छेद सारखे नसतात अपूर्णांकांचे त्यावेळेला अशा पद्धतीनं काय करायचे, त्याचे कॅल्क्युलेशन्स करायचे असतात. हे तुमच्या विद्यार्थी मित्रांनो लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचे एक्झाम्पल्स तुम्हाला सांगतो आहे मी आधी. हे मोडतो आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल सांगतो आहे.
2 1/3 अधिक 1 1/2 अधिक 5/4 बरोबर क्वेश्चन मार्क. आता विद्यार्थी मित्रांनो याला सॉल्व्ह करायचं आहे एक्झाम्पलला. आता कसं सॉल्व्ह करायचं ते मी तुम्हाला सांगतोय. आता अगोदर तर काय करायचं, ही पहिली संख्या त्यानंतर ही मधातली संख्या याला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्यांमध्ये दिले आहेत त्याला आपल्याला अपूर्णांकात तयार करायचं आहे. मग कसं करणार, हा खाली 3 दिलाय, 3 गुणिला हा समोरचा 2 आहे, याचा काय करायचा गुणाकार, 3 गुणिला 2 म्हणजे 3 गुणिला 2 म्हणजे किती 6, वरचा 1 त्याच्यात मिळवायचा, 6 आणि किती होतात 7, 7 आपण काय होतात 3 होतात. हे हा झाला अपूर्णांक. त्यानंतर हा दुसरी संख्या बघतो आहे, खाली छेदात 2 आहे, समोर 1 आहे, तर याचे गुणाकार करायचा 2 गुणिला 1 आणि याच्यात वर 1 मिळवायचा, 2 आणि 1 किती होतात 3, 3/2 होतो दुसरा अपूर्णांक. त्यानंतर इथे हा अपूर्णांक जसा तसाच इथे घेऊन घ्यायचा. तर आता विद्यार्थी मित्रांनो आता इथे परत आहे की नाही हे छेद सारखे नाही आहे, आहेत का नाही. मग आता आपण याचा लसावी सुद्धा काढू शकतो. आता विद्यार्थी मित्रांनो लसावी कसा काढायचा तुम्हाला सांगतो. याचा आपण जो लसावी आहे हा 24 आपण घेऊ शकतो आहे. आता लसावी कसा काढायचा ते मी तुम्हाला इथे सांगतो. आता याच्यामध्ये हे 3 घ्यायचे, आता 1 गुणिला काय करायचे 3 करायचे, त्यानंतर हे 2 घ्यायचे, इथं त्याचे अवयव पाडत आहे आपण, 1 गुणिला 2, त्यानंतर हे 4 घ्यायचे, इथे 1 गुणिला 2 आणि अधिक गुणिला 2, अशा पद्धतीनं त्याचे अवयव पडतील. आता विद्यार्थी मित्रांनो याच्यातले जे कॉमन आहेत ते आपण घेतो आहे. अगोदर याचा मसावी काढायचा. मसावी किती निघतो याचा, याचा मसावी निघणार आहे 1. काय निघणार आहे 1, कारण 3 याच्यात जे कॉमन आहेत ते आपण घेतो आहे. ठीक आहे. पण आता लसावी जो काढतो तो लसावी काढत असताना याच्यामध्ये मसावी सुद्धा आपण घेऊ. मसावी किती आहे 1, जो कॉमन वाला आहे तो 1 घेणार आहे. त्यानंतर बाकीचे जे अंक उरलेले आहेत ते सुद्धा आपण घेतो आहे. मग आता उदाहरणार्थ हे 3 आहेत, वरच्या याच्यातले हे 3 घ्यायचे, गुणेला हे 2 उरले आहेत हे सुद्धा घ्यायचे इथं, त्यानंतर हे 2 उरलेले आहेत हे सुद्धा घ्यायचे आणि हे 2 उरलेले आहेत हे सुद्धा आपण इथे घ्यायचे आहेत लसावीमध्ये. मग आता 2 गुणिला 2 किती 4, 4 गुणिला 2 म्हणजे 8, 8 त्रिक 24, लसावी किती होतो इथे 24. आता लसावी याचा अर्थ काय आहे की हे 3नी 2नी आणि या 4नी सुद्धा त्या 24 ला भाग जातो अशी ती संख्या आहे लसावी म्हणजे. तर इथे आपण लिहिणार आहे 3 2 आणि 4 चा लसावी 2 3 2 आणि 4चा लसावी किती आहे इथं? 24. किती काढला आपण? 24. आता विद्यार्थी मित्रांनो काय करायचं की याचे जे छेद आहेत या प्रत्येक छेदाला या प्रत्येक छेदामध्ये जे कॅल्क्युलेशन्स आहेत हे किती आले पाहिजेत आपल्याला? 24 आले पाहिजेत. मग त्यासाठी आता ह्याच्या छेदातल्या संख्या या संख्येला कोणत्या संख्येने गुणणार म्हणजे त्याचं उत्तर 24 येणार आहे. मी तुम्हाला सांगतोय उदाहरणार्थ आता इथे हे 7 हे लिहून घ्यायचे, इथं लिहिले. आता हे जे 3 आहेत, आता 3ला किती संख्येने गुणायचं म्हणजे 24 येतील, तर 3 गुणिला काय करू शकतो आपण? 8. 8 किती होतात? 24. मग आता खालच्या संख्येला 8 ने गुणलं तर वरच्या संख्येला सुद्धा 8 नेच गुणायचं आहे, कारण खालच्या संख्येला आणि वरच्या संख्येला आपल्याला सारखं ठेवायचं असते. त्यानंतर अधिक, आता हे 3/2 आहे, बरोबर आहे. मग आता खाली अधिक आपल्याला 24 आले पाहिजे तिथं, तर त्यासाठी या 2ला कोणत्या संख्येने गुणावं लागेल 24 येण्यासाठी? तर इथे 12ने गुणावं लागेल. 12 दुनी किती होतात? 24. तर वरच्या संख्येला आपल्याला 12नेच गुणावं लागेल. त्यानंतर अधिक विद्यार्थी मित्रांनो इथे 5/4 आहे, तर आता इथे खाली अधिक 24 आले पाहिजेत, याच्यासाठी या 4ला कोणत्या संख्येने गुणणार आहे? 4 गुणिला 6, 6 चौक किती होतात? 24. तर वरच्या संख्येला 6नेच गुणायचं आहे आपल्याला. आता विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, आता 7 गुणिला 8 म्हणजे किती होतात? 7 8 56, खाली किती होतात? 8 त्रिक 24. त्यानंतर अधिक 12 त्रिक किती होतात? 36. त्यानंतर 12 दुनी किती होतात? 24. इथे आले 24. अधिक 5 गुणिला 6, 5 किती होतात? 30. आणि 4 गुणिला 6 म्हणजे किती होतात इथं? 24. आता पहा तिन्ही ठिकाणी इथे इथे आणि इथे तिन्ही ठिकाणी 24 हा जो छेद आहे हा सारखा आलेला आहे. जेव्हा छेद सारखा असतो त्यावेळेला आपण तो काय घेतो? कॉमन घेत असतो. मग आपण काय करणार आहे इथे हे 56 अधिक 36 अधिक 30 भागीला काय करणार आहे आपण इथं 24 करणार आहे, कारण छेद इथे कॉमन घेतलाय आपण हा, कारण इथे पण सारखा आहे, इथे पण सारखा आहे आणि इथे पण सारखा आहे, 24 24. तर आता या वरच्याची काय करायची? बेरीज करायची. आता हे 56 36 आणि 30 याची आपण काय करणार आहे? बेरीज. मग 6 किती होतात? 12 2, हातचा उरला 1, 3 आणि 3 6, 6 आणि 5 किती होतात? 6 आणि 5 11, 11 आणि 1 12. म्हणजे कॅल्क्युलेशन किती येईल त्याचं? 122. आणि 122 भागीला काय करणार आहे आपण इथं? 24. मग आता इथे याला जर 2 ने भाग दिला तर किती येतील? 122 ला बेसक 12 0, खाली किती होतात? 2, बे एक बे म्हणजे 61. दोन्हीचा भाग दिला तर किती येतील इथे? 61. आणि या 24ला दोन्ही भाग दिला तर किती येतील? 12. तर याचं जे उत्तर येते किती येते? 61/12 असं याचं उत्तर येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हे गणित आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. हे कॅल्क्युलेशन आपल्या लक्षात आले असतील. त्यानंतर आता हे जे 61/12 आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुढे थोडंसं सांगतो आहे. आता हे 61 भागीला जर 12 केले आपण, आता हा काय झाला? हा अपूर्णांक तयार झाला. या अपूर्णांकाला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येमध्ये कन्वर्ट करू शकतो. आता हे जे 61/12 आहेत, 61/12 इथे खाली लिहितो थोडंसं, 61/12 आहेत. तर आता इथे 61 भागीला काय करायचे? 12. 12 पंच किती होतात? 60. 61 मधून 60 डिग्री किती राहतात? 1. बाकी किती होते? 1. मग आता काय करणार आहे इथे, इथे जो भागाकार आहे हा सुरुवातीला इथं लिहून घ्यायचा, जे बाकी असते ती वर लिहायची आणि ही जी छेदातली जी अमाऊंट आहे किती? 12, ते हे 12 जसेच्या तसेच लिहायचे आहे. झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्यांमध्ये कन्वर्ट. किती सोपी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर असा अपूर्णांक जो आहे अपूर्णांकाचं अशा पद्धतीने आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्यांमध्ये कन्वर्ट करू शकतो. 12 पंच किती होतात? 60. 60 आणि 1 61 आणि छेद जशा तसाच याचं कन्वर्ट परत आपण करू शकतो काय? 61/12 मध्ये. तर अशा पद्धतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्यांचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येते आणि अपूर्णांक संख्यांचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्यांमध्ये सुद्धा आपल्याला रूपांतरण करता येते. तर हे गणित आपल्याला समजलेलं असेल. त्यानंतर लसावी कसा काढला ते सुद्धा आपल्याला समजलेलं असेल अशी अपेक्षा करतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता पुढे शिकणार आहोत आपण व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार. हे बोर्डवरचं मी पुसून घेतो आहे, क्लीन करतो आहे. त्यानंतर व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार, व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार. विद्यार्थी मित्रांनो आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो आहे, इथे 4 2 अपॉन 5, त्यानंतर गुणेला 40 अपॉन 44 गुणेला 1 अपॉन 2. तर विद्यार्थी मित्रांनो, आता काय करायचं, हे जे पहिली संख्या आहे या पहिल्या संख्येला काय करायचं, अपूर्णांकामध्ये आपल्याला कन्वर्ट करावं लागेल. आधी आपण ते अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करून घेऊ. तर आता याच्यामध्ये काय करणार आपण, 5 गुणिला काय करू 4, 5 चौक किती होतात 20, 20 आणि त्याच्यामध्ये 2 मिळवणार, 20 आणि 2 किती होतात 22, 22 अपॉन 5. म्हणजे 5 गुणिला काय केले आपण 4 आणि 5 चौक किती होतात 20, 20 मध्ये हे वरचे 2 मिळवले किती झाले 22, छेद जसा आहे तसाच ठेवत असतो आपण, म्हणजे 22 अपॉन किती झाले 5 गुणिला 40 अपॉन 44 करत आहे आपण, 40 अपॉन 44. हे जशा तसेच घेतले, हा 1 अपॉन 2 सुद्धा आपण जसा तसाच घेतला विद्यार्थी मित्रांनो. आता काय करणार आहे, इथे गुणाकार आहे याच्यामध्ये, तर आपण ज्या वरच्या संख्या आहेत यांचा आपण काय करणार आहे, गुणाकार करणार आहे. म्हणजे 22 गुणिला, आता विद्यार्थी मित्रांनो इथे याचा गुणाकार केल्यापेक्षा आपण याची जर आकडेमोड आपण जागीच केली तर अधिक कॅल्क्युलेशन सोयीस्कर होतात. तर इथे काय करणार आपण, 5 1 5, 5 8 40, त्यानंतर 22 1 22, 22 दुनी 44, त्यानंतर बे एक बे, बेचू 8, त्यानंतर हे 1 अपॉन 2 आहेत, खाली आहेत 2, बे एक बे, बे दुनी 4, म्हणजे आन्सर किती आलं इथे फक्त 2 याचा आन्सर येते. अशा पद्धतीनं आपण याची आकडेमोड करू शकता. अतिशय सोपी आहे. जर जागीच तुम्ही जर आकडेमोड केली, भाग तोडले तर कॅल्क्युलेशन अतिशय काय होतात, सोपी होतात. तर याचं उत्तर किती येते, फायनल आन्सर 2 येते विद्यार्थी मित्रांनो. तर आजचा हा जो व्हिडिओज आहे, आजच्या या व्हिडिओजमध्ये आपण एवढेच गणित आपण बघणार आहोत. उर्वरित जे गणित आहेत आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचे उदाहरणं अपूर्णांक या विषयावरती मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं जे यूट्यूबचं चॅनल आहे याला नक्कीच आपण सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनमध्ये ऑल करा आणि जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा हे जे व्हिडिओज आहेत हे बघता येतील आणि बाकीच्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा तुम्ही सांगा की सरांचं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आपल्याला रोज गणिताचे व्हिडिओज बघता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपली इथं रजा घेतो आहे. Thank you so much.